गुंतवणूक असो किंवा राहण्यासाठी घर घेण्याचं तुमचं स्वप्न साकार करा सन डेव्हलपर्स सोबत. सर्वसामान्यांच्या बजेटमध्ये सर्व सुविधा देणारे NA clear title असलेले 125 प्लॉट्सचा प्रकल्प, खंडोबाच्या मंदिरामुळे प्रसिद्ध असणारे बाळे आणि बार्शी रोड हायवे लगत स्वतःचा ओपन प्लॉट असणं ही भविष्यासाठी अतिशय महत्त्वाची गुंतवणूक तर असेलच, याशिवाय स्वतःचं घर बांधून राहण्यासाठी सर्वोत्तम पर्याय. चेन्नई सुरत रिंग रोड लगत सन डेव्हलपर्स घेऊन आले आहेत सनराईज ग्रीन पार्क हा सर्वोत्तम प्रकल्प. या प्रकल्पाची वैशिष्ट्ये पुढील प्रमाणे: भव्य प्रवेशद्वार, अंतर्गत डांबरी रस्ते, ड्रेनेजची सोय, प्रत्येक प्लॉटला पाण्याची व्यवस्था, MSEB DP, street light, wall compound, आकर्षक झाडे, बगीचा, वॉकिंग ट्रॅक, CCTV camera, कर्जाची सोय उपलब्ध. प्रकल्पालगत शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप, मार्केट सुद्धा अगदी हाकेच्या अंतरावर.
सन डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन. संपर्क 9168800900. ऑफिसचा पत्ता: शॉप नंबर 4, वैभवशाली चेंबर, जुना पुणा नाका, हॉटेल शिवशक्ती जवळ, सोलापूर.
आस्था फाउंडेशन संचलित आस्था रोटी बँकेचे श्री विजय छंचुरे व त्यांच्या टीमने गुढीपाडवा सण मोठ्या उत्साहात साजरा केला. अनाथ आश्रमातील लहान मुलांसोबत सर्वप्रथम गुढी उभारून अयोध्यामध्ये एक तप वनवास भोगून जेव्हा श्रीराम परतत होते तेव्हा नगरवासियांनी दाखवलेला हा जल्लोष लहान मुलांना त्यांनी सांगून या सणाचं महत्त्व सांगितलं. जवळपास 35 ते 50 जणांना साखरेचे हार घालून त्याचं औक्षण करून आवडीचा खाऊ वाटप करून हा सण साजरा केला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून कुंभारशी येथील प्रसिद्ध व्यापारी रविकांत तंबाके व भूमकर हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. संस्कार संजीवनी अनाथ आश्रमचे संस्थापक परमेश्वर कोळे यांनी आस्था रोटी बँकेचे आभार मानले व गुढीपाडव्याच्या त्यांना शुभेच्छा दिल्या. आस्था फाउंडेशनच्या वतीने आस्था रोटी बँकेचे सदस्य पुष्कर पोकाळे, कांचन हिरेमठ, स्नेहा वनकुद्रे, मंगल पांढरे, संगीता छंचुरे, स्नेहा मेहता, समृद्धी छंचुरे, श्वेता वनकुद्रे, राजकुमार पांढरे यांनी हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी प्रयत्न केले.
रविकांत तंबाके, कुंभारवेस व्यापारी असोसिएशनचा अध्यक्ष. आज हगलूर येथे संस्कार संजीवनी फाउंडेशनच्या वतीनं अनाथ आणि वंचित मुलांसहित आज गुढीपाडवाचा सण साजरा करण्यात आला.
तर रोटी बँकेच्या वतीनं आज येथे दरवर्षीप्रमाणे गुढीपाडव्याचा सण साजरा करण्यात आला. हगलूर येथील संस्कार संजीवनी फाउंडेशनच्या इथे बाल आश्रमात ज्यांना कोणी नाही तसल्या लोकांसोबत आपण गुढीपाडव्याचा सण साजरा करीत आहे आणि तुम्हालाही गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.